राजाराम बाबा निकम यांच्या स्मृतीस वंदन करून आपण या ठिकाणी आदर्श ग्रामपंचायत कर्मचारी पुरस्कार वितरण सोहळा त्यांच्या स्मृतिनिमित्तानं आपण या ठिकाणी आज साजरा करत आहोत. आणि मी तीन चार दोन हजार चोवीस ला सेवेतून विस्तार अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेलो आहे. आणि आज या ठिकाणी राजाराम बाबा यांच्या नावाने जो पुरस्कार मला दिला त्याबद्दल मी निश्चितच ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष, त्यांचे सर्व कार्यकारी मंडळ आणि सर्व सभासद बंधूंचं निश्चित अभिनंदन करेन. गेल्या चाळीस वर्षात चाळीस वर्ष माझी सेवा झाली, अनेक प्रकारचे पुरस्कार मिळालेले, परंतु आजचा हा जो पुरस्कार आहे याची एक वेगळीच किंमत आणि वेगळाच एक विषय तुम्हाला सांगतो माझ्या दृष्टिकोनातून आहे. ज्यांच्या नावाने पुरस्कार मिळाला ते बाबा, मी जेव्हा आठ एक पंच्याऐंशी ला इगतपुरीमध्ये सुरुवातीला नोकरीला लागलो, गुलाबभाई बांगडीवाला चाळ यांच्या चाळीत मी अनमॅरिड होतो, लग्न नव्हतो, मी राहत होतो. त्या ठिकाणी इगतपुरी तालुक्यात बाबा जर आले तर दोन दोन तीन तीन चार चार दिवस ते माझ्याकडे राहायचे. आम्ही दोघं असा सहवास त्यांचा लाभलेला आहे. जेव्हा ते यायचे तर त्यांची ती पिशवी होती अशी फारशी दुःखी, तिच्या दोन तीन दिवसाच्या शिळ्या भाकरी राहायच्या, मी स्वतः बघितलेले. आणि अतिशय बिकट परिस्थितीमध्ये त्यांनी या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं रोपटं लावलेलं आहे आणि त्याचा आज मोठा वड झालेला आहे, मोठा एक वटवृक्ष त्याचा झालेला आहे आणि त्याचे फळ आज तुम्ही सर्व मंडळी चाखता आहे. आणि हा जो दरवर्षी त्यांच्या स्मृती स्मरण व्हावं, त्यांनी जे केलेलं कार्य आहे त्याची आपल्याला कल्पना आहे नवीन पिढीला, म्हणून हा कार्यक्रम घेतला जातो. निश्चित हा कार्यक्रम खूप भूषणावा आहे. नाहीतर कालांतरानं नवीन पिढी या जुन्या लोकांनी काय त्याग केलेला आहे, काय कष्ट घेतलेले ते हळूहळू विसरायला सुरुवात होते. आणि हा माणसाचा एक स्वभाव आहे, तुम्हाला एक सांगतो जनरली. म्हणून हा कार्यक्रम घेता त्याबद्दल निश्चितच मी तुमच्या संघटनेचं सुद्धा अभिनंदन करेन. गेल्या मला तर वाटतं पंधरा वीस वर्ष झाले असतील ग्रामसेवकांना आदर्श ग्रामसेवक पुरस्कार मिळतो आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना का मिळू नये म्हणून आम्ही आमच्या संघटनेमध्ये, आमच्या कार्यकारिणीमध्ये विषय मांडला आणि सर्वांनी एकमताने निर्णय घेतला आणि आपल्याबरोबर हाताला हात लावून काम करणारा कर्मचारी त्याला सुद्धा पुरस्कार दिला गेला पाहिजे. मग तेव्हापासून आम्ही ग्रामसेवक युनियनच्या मार्फत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना या नाशिक जिल्ह्यात सुरुवात केली आणि त्यांनाही प्रत्येक तालुक्यातून चांगलं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा यथोचित सत्कार व्हावी, स्पर्धा लागावी, चांगलं काम ग्रामपंचायत स्तरावर सुद्धा निर्माण व्हावं. भाऊसाहेब रुबाबात भाऊसाहेब खुर्चीवर बसतात, रुबाबात येतात जातात, त्याच्या माग सर्वात जास्त कष्ट जर असतील तर ते तुमचे. तुमच्यामुळेच आम्हाला त्या गावामध्ये किंमत असते, आमचा मान सन्मान सर्व काय असतो, सरपंचाचं सुद्धा शान असते ही तुमच्यामुळे. त्यामुळे तुमचा संवर्ग हा अतिशय पोटतिडकीने, अतिशय अल्प मानधनात चोवीस तास काम करत असतो आणि खरोखरच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची मिटिंग, मेळावा काही जरी म्हटलं, अनेक संघटना आमच्या महासंघामध्ये सतरा संघटना आहे, परंतु ग्रामपंचायत कर्मचारी म्हटलं तर माझ्या माहितीनुसार जवळजवळ वीस वीस पंचवीस कार्यक्रम या ग्रामसेवक भवनमध्ये झाले, पण एकही कार्यक्रम मी टाळलेला नाही. कुठेही असलो तरी या कार्यक्रमाला मी उपस्थिती शंभर टक्के लावलेली आहे. म्हणजे खूप असं या कर्मचाऱ्यांबद्दल मला खूप आपुलकी वाटते. तुम्हाला सांगतो, तळागाळात जो कर्मचारी काम करतो अतिशय तोडक्या मानधनावर, त्याच्याबद्दल काहीतरी आपण उतराई व्हावा राहावा. आज या ठिकाणी असा यथोचित अतिशय नाविन्यपूर्ण आणि अतिशय त्याग असलेल्या माणसांच्या हाताने निकम बाबाचा पुरस्कार निकम साहेबांच्या हस्ते मिळाला, हे निश्चित मी माझं भाग्य समजतो. आणि हा पुरस्कार मी माझ्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना आणि जिल्ह्यातील ग्रामसेवकांना समर्पित करतो. अकरा हजार रुपये रोख बक्षीस दिले मला, त्याच्यात मी पुन्हा चाळीस हजार रुपये टाकतो, एकावन्न हजार रुपये हे तुम्ही फिक्स मध्ये बँकेत टाका कुठल्या तरी चांगल्या. आणि या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे बारावी जे काही तुम्हाला ठरवायचं संघटनेला ते तुम्ही ठरवा कार्यकारिणीनं, आणि जे पहिले येतील मुलं त्यांना त्या रकमेतून जे व्याज मिळेल ते बक्षीस द्यावा, अशी माझी निकम बाबाच्या स्मृतिप्रित्यर्थ आज जो कार्यक्रम आहे त्याच्यासाठी इच्छा आहे. आणि निश्चितच सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा या कर्मचाऱ्यांसाठी काहीतरी आपण या देणं लागतो. नुसतं भाषण ठोकायचं, नुसतं बोलायचं, नुसतं शायनिंग करायचं अशातला माणूस मी नाही. तुम्हाला सांगतो, मी तळागाळात जाणारा माणूस आहे, जमिनीवर जाणारा माणूस आहे. संघटनेत काम करताना पद हे माझ्या अंगात कधीच आलं नाही. त्याच्यामुळे गेले तीस वर्षे या जिल्ह्यामध्ये बिनविरोध फॉर्म सुद्धा कोणी भरत नव्हतं. मी या जिल्ह्याचा अध्यक्ष होतो, पंधरा ते वीस वर्षे पतसंस्थेचा चेअरमन होतो. पतसंस्थेचा चेअरमन झालो त्यावेळेस साडेचार कोटी वार्षिक उलाढाल या पतसंस्थेची होती, बारा टक्के व्याज होतं.